नमस्कार मित्र हो मित्र हो, खरीपाची पेरणी सुरू झालेली आहे, त्यामुळे शेतकरी पीक विमा योजना दोन हजार चोवीस मध्ये देखील सहभाग नोंदवतील. मित्र हो, मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवता येईल. एक जुलै दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा फॉर्म देखील भरण्यास सुरुवात केली जाईल. पण मित्र हो, पीक विमा योजनेचा फॉर्म भरण्याआधी आपल्याला हा नवीन नियम माहीत असणं गरजेचं आहे. हा नवीन नियम जाणून घेणं गरजेचं आहे आणि हा नवीन नियम आपल्याला जर माहीत नसेल आणि जर आपण फॉर्म भरला तर आपला फॉर्म हा रिजेक्ट किंवा डिलीट होऊ शकतो. तर मित्रो, हा नवीन नियम काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात पीक विमा योजना दोन हजार चोवीस मध्ये सहभाग नोंदवण्याआधी, पीक विमा योजनेचा फॉर्म भरण्याआधी शेतकऱ्यांना हा नवीन नियम माहीत असणं गरजेचं आहे. तो नवीन नियम कोणता आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, पीक विमा योजनेचा फॉर्म भरण्याआधी आपल्या सातबाऱ्यावरती, आपल्या आधार कार्डवरती व आपल्या पासबुकवरती आपले पूर्ण नाव हे व्यवस्थित जशास तसे आहे का पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं नाव, आपल्या वडिलांचं नाव, आपलं आडनाव हे तिन्ही नावं आपल्या पासबुकवरती, त्याचबरोबर आधार कार्डवरती आणि सातबाऱ्यावरती या तिन्ही ठिकाणी हे तिन्ही नावं बरोबर असणं गरजेचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नसला पाहिजे. यामध्ये जर फरक असेल तर आपला पीक विमा योजनेचा भरलेला फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो किंवा डिलीट होऊ शकतो. आता उदाहरणार्थ मित्र हो, रामचं रामराव झालेला असेल, बालाजीचं बालासाहेब झालेला असेल किंवा बाळू झालेला असेल, ज्ञानदेवचं ज्ञानेश्वर झालेलं असेल, प्रभूचं प्रभाकर झालेलं असेल किंवा सरुबाईचं सरस्वती झालेलं असेल किंवा महादूचं महादेव झालेला असेल, बाबूचं बाबूराव झालेला असेल. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या नावामध्ये, आपल्या वडिलांच्या नावामध्ये, आडनावामध्ये जर काही फरक असेल, म्हणजे आधार कार्डवरती, सातबाऱ्यावरती आणि बँक पासबुकवरती तिन्ही ठिकाणी नावं वेगवेगळे असतील, वडिलांची नावं वेगवेगळी असतील, आडनाव वेगवेगळे असतील, तर आपला पीक विमा योजनेचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो, डिलीट होऊ शकतो. त्याचबरोबर मित्र हो, महत्त्वाचं म्हणजे आपल्या सातबाऱ्यावरती जर फक्त आपलं नाव असेल आणि त्या ठिकाणी आपल्या वडिलांचं नाव, आडनाव नसेल तरी देखील आपला पीक विमा योजनेचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, डिलीट होऊ शकतो. त्यामुळे पीक विमा योजनेचा फॉर्म भरण्याआधी आपल्या सातबाऱ्यावरती आपलं पूर्ण नाव टाकून घ्या आणि त्यानंतरच आपल्या पीक विमा योजनेचा फॉर्म भरा. आणि सातबाऱ्यावरती पूर्ण नाव टाकताना आपल्या आधार कार्डवरती आणि पासबुकवरती तेच नाव आहे का नक्की चेक करा आणि आपल्या आधार कार्डवरती व पासबुकवरती जे नाव आहे ते संपूर्ण नाव आपल्या सातबाऱ्यावरती टाकून घ्या आणि मगच पीक विमा योजनेचा फॉर्म भरा. तर मित्रो, अशा प्रकारे पीक विमा योजनेमध्ये हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता दोन हजार चोवीसचा पीक विमा भरताना आपल्या आधार कार्डवरती, बँक पासबुकवरती, सातबाऱ्यावरती आपलं पूर्ण नाव आहे का आणि ते तिन्ही ठिकाणी पूर्ण नाव व्यवस्थित आहे का, एकसारखंच आहे का नक्की एकदा चेक करा आणि मगच आपल्या पीक विमा योजनेचा फॉर्म भरा.
आणि हे जर चुकीचं असेल तर तिन्ही ठिकाणी आपलं नाव आधी व्यवस्थित करून घ्या, मगच पीक विमा योजनेचा फॉर्म भरा, अन्यथा आपला पीक विमा योजनेचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो किंवा डिलीट होऊ शकतो. त्यामुळे पीक विमा योजनेचा फॉर्म भरताना ही काळजी नक्की घ्या, तरच आपल्याला पीक विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे पीक विमा योजनेत काय नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे या संदर्भातील ही होती थोडक्यात अशी माहिती. ही माहिती ही अपडेट देखील आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे त्यांना देखील पीक विमा योजनेचा फॉर्म भरण्याआधी हा बदललेला नवीन नियम माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.